आकाशामध्ये पाहावयास मिळणारे जे पांढऱ्या रंगाचे पट्टे असतात त्यांना आपण आकाशगंगा म्हणतो. याला आपण मंदाकिनी या नावाने ओळखतो. म्हणजेच आपली आकाशगंगा कोणती आहे तर मंदाकिनी नावाची आपली आकाशगंगा आहे. आपली सूर्यमाला ज्या दीर्घिकेमध्ये आहे तिला आकाशगंगा असे म्हणतात. आता दीर्घिका म्हणजे काय तर असंख्य तारे आणि त्यांच्या ग्रहमालिका यांचा जो समूह असतो त्याला दीर्घिका असे म्हणतात. विश्वामध्ये अशा अनेक दीर्घिका आपल्याला पाहावयास मिळत असतात. आकाशगंगेमध्ये सूर्यापेक्षा आकाराने लहान, मोठे तसेच तेजोमेघ, वायूचे ढग, धुळीचे ढग, नवीन जन्माला आलेले तारे, मरण पावणारे तारे या सर्व वस्तू दिसतात. यांना आपण खगोलीय वस्तू असे म्हणतो. या असंख्य दीर्घिका, त्यामधील अवकाश व ऊर्जा यांचा समावेश या खगोलीय वस्तूंमध्ये होत असतो. आपल्या मंदाकिनी आकाशगंगेला जवळची दीर्घिका म्हणजेच देवयानी दीर्घिका ही आहे. दीर्घिकेचे विविध प्रकार आपल्याला त्यांच्या आकारावरून पाहावयास मिळतात. चक्राकार दीर्घिका, लंबवर्तुळाकार दीर्घिका तसेच अनियमित आकाराच्या दीर्घिका आपल्याला पाहावयास मिळतात. तारे हे निरभ्र आकाशामध्ये लुकलुकणारे हजारो तारे असतात. काही तारे तेजस्वी असतात, काही अंधुक असतात, काही वेगवेगळ्या रंगांप्रमाणे असतात. तापमानामुळे ताऱ्यांचा रंग हा बदललेला असतो, कारण ताऱ्याचं पृष्ठभागाचं तापमान हे 3500 डिग्री सेल्सिअस ते 50,000 डिग्री सेल्सिअसपर्यंत असते. ताऱ्यांचा जन्म हा धुलिकण आणि वायू यांच्या महाप्रचंड तेजोमेघाद्वारे झालेला असतो. ताऱ्यांचे विविध प्रकार देखील पडत असतात. त्यामध्ये महाराक्षसी तारे, जोड तारे, रूपविकारी तारे व तांबडे राक्षसी तारे असे आपण त्या ठिकाणी त्याचे वर्गीकरण करू शकतो. सूर्यमालेमध्ये सूर्य, ग्रह, लघुग्रह, उपग्रह, बटुग्रह या सर्व खगोलीय वस्तू आपल्याला पाहावयास मिळतात. सूर्यमालेमध्ये बुध, शुक्र, पृथ्वी आणि मंगळ यांना अंतर्ग्रह असे म्हणतात, तर गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून यांना बहिर्ग्रह असे म्हटले जाते, कारण यांचा बाह्य भाग हा एक प्रकारे वायुरूप आणि कडा असलेला आपल्याला दिसायला मिळतो. सूर्यमालेमधील सूर्याबद्दल आपण माहिती घेऊया. सूर्यमालेच्या केंद्रस्थानी पिवळ्या रंगाचा एक तारा, सर्वात मोठा तारा म्हणून आपण सूर्यमालेतील सूर्याकडे पाहतो. तापमान सुमारे 6000 डिग्री सेल्सिअस इतके असते. सूर्यामध्ये पृथ्वी किती बसतील हा जर प्रश्न आपण लक्षात घेतला तर 13 लाख सूर्य पृथ्वीसारखे ग्रह सहज सूर्यामध्ये मावू शकतील. सूर्य गुरुत्वीय बलामुळे सूर्यमालेतील खगोलीय वस्तूंना त्यांच्या भोवती फिरवतो. सूर्याचा व्यास 13,92,000 किलोमीटर एवढा आहे. सूर्य स्वतःच्या अक्षाभोवती फिरता फिरता आकाशगंगेच्या केंद्रकाभोवती सुद्धा तो फिरत असतो.
सूर्यमालेमध्ये सर्वात पहिला ग्रह आहे बुध. याला आपण सर्वात वेगवान ग्रह असं देखील म्हणू शकतो. ज्वालामुखीच्या मुखासारखे दिसणारे खड्डे या बुध ग्रहावर आपल्याला पाहावयास मिळतात. सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह म्हणून आपण पृथ्वीवरून सकाळी आणि संध्याकाळी याला आपण पाहू शकतो. सूर्य पृथ्वीला जुळा असलेला ग्रह, तेजस्वी असलेला ग्रह आणि सूर्योदयाच्या आधी पूर्व दिशेस आणि सूर्यास्तानंतर पश्चिम दिशेस पाहावयास मिळणारा, पूर्वेकडून पश्चिमेकडे याचा स्वतःभोवती फिरणारा सर्वात तप्त ग्रह, सर्वात तापलेला ग्रह म्हणून आपण त्याला ओळखू शकतो. 3 नंबरचा ग्रह पृथ्वी, सजीव सृष्टी असलेला. यामध्ये चुंबकीय क्षेत्र जे पृथ्वीचं आहे यामुळे सूर्यापासून येणारे हानिकारक किरण पृथ्वीच्या ध्रुवीय क्षेत्राकडे फेकले जातात, कारण पृथ्वीमध्ये एक चुंबक पाहावयास आपल्याला मिळतो. पृथ्वीबद्दल उपग्रह आहे, कारण पृथ्वी या ग्रहाला एक उपग्रह आहे. उपग्रह म्हणजे काय, तर सूर्याभोवती स्वतंत्रपणे न फिरता विशिष्ट ग्रहांभोवती फिरणारे खगोलीय वस्तूंना उपग्रह असे म्हणतात. ग्रहांसारखेच उपग्रहसुद्धा स्वतःच्या अक्षावरती स्वतःभोवती फिरत असतात. चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे. चंद्र पृथ्वीभोवती फिरतो आणि त्याचा भ्रमणकाल आणि परिवलनकाल हा सारखाच आहे. तो किती दिवसाचा आहे, तर तो 27.5 दिवसांचा आहे. बुध आणि शुक्र या ग्रहांना उपग्रह नाहीत, परंतु पृथ्वीपासून पुढील या 6 ग्रहांना उपग्रह आहेत. मंगळ ग्रह हा चौथ्या नंबरचा ग्रह. मंगळा ग्रह लाल रंगाचा म्हणून ओळखला जातो, कारण यामध्ये लोह म्हणजे मंगळावरील मातीमध्ये लोहाचं प्रमाण जास्त आहे. या ग्रहावरती सर्वात उंच पर्वत म्हणून ऑलिम्पस मॉन्स हे नाव दिलेला सर्वात मोठा पर्वत या ठिकाणी या ग्रहावरती आहे. पुढे गुरुग्रह सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह म्हणून ओळखला जातो. पृथ्वीसारख्या 1397 पृथ्व्या या गुरुग्रहामध्ये बसतील. प्रचंड आकार असून सुद्धा स्वतःभोवती फार वेगाने फिरतो. वादळी ग्रह म्हणून गुरुग्रहाला ओळखलं जातं. शनिग्रह वैशिष्ट्यपूर्ण रचना आहे, त्याच्याभोवती फार मोठी कडा आहे. पृथ्वीच्या 95 पट वस्तुमान जरी असलं तरी घनता खूप कमी असल्याकारणाने तो एका मोठ्या समुद्रामध्ये जर टाकला तर तो चक्क त्या ठिकाणी तरंगू शकेल. युरेनस स्वतःच्या अक्षावर 90 अंशाने कललेला, घरंगळत जाईल अशा पद्धतीचा 7व्या क्रमांकाचा सूर्यमालेतील ग्रह दुर्बिणीशिवाय पाहायला मिळत नाही, कारण सूर्यापासून याचे अंतर खूप दूर आहे. बहिर्ग्रह म्हणून आपण जे ओळखतो गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून यांचे आकार मात्र सूर्यापासून दूर दूर अंतरावर झालेले आहेत. नेपच्यून ग्रह 8व्या नंबरचा ग्रह आहे. अतिशय वेगवान वारे या नेपच्यून ग्रहावरती झालेले आपल्याला पाहायला येतात. तर हे सर्व जे ग्रह आहेत या ग्रहांच्या अभ्यासाकरिता पृथ्वीवरून वेगवेगळे या ठिकाणी नासा असेल, इस्रो असेल यांच्या अभ्यासाकरिता वेगवेगळे उपग्रह पाठविण्यात आलेले आहेत. भारताने मंगळ ग्रहावरती मंगळयान पाठवलेलं आहे, तर पृथ्वीचा उपग्रह चंद्र यासाठी चांद्रयान मोहिमा भारताने राबविलेल्या आहेत. लघुग्रह सूर्यमालेतील ग्रहांच्या निर्मितीच्या वेळेस ग्रह बनण्यास निष्फळ ठरलेल्या लहान लहान आकाराच्या खडकांना लघुग्रह असे म्हणतात. मंगळ आणि गुरु ग्रहांच्या पट्ट्यामध्ये हा लघुग्रहांचा पट्टा सूर्याभोवती परिभ्रमण करताना आपल्याला दिसत आहे. बटुग्रह कोणाला म्हणायचं? तर बटू म्हणजे आकाराने लहान आणि ग्रह लहान आकाराचे ग्रह सूर्याभोवती प्रदक्षिणा घालतात आणि हे लहान आकाराने असतात. आणि एक प्रकारे लघुग्रह आणि बटुग्रहमध्ये फरक काय आहे? तर लघुग्रह मंगळ आणि गुरु यांच्याच मध्ये जो पट्टा असतो त्या पट्ट्यामध्ये आढळणारे हे जे ग्रह आहेत त्यांना लघुग्रह म्हणायचं. आणि बटुग्रह हे सूर्यापासून विशिष्ट अंतरावरती एक फिरत राहतात सूर्याभोवती. त्यामध्ये प्लुटो हा आपण यापूर्वीचा ग्रह मानत होतो, परंतु 2006 पासून आपण प्लुटो हा बटुग्रह म्हणून ओळखतो. यानंतर धूमकेतू आहे. सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणारे अशनी गोल असं म्हटलं जातं. धूमकेतू धूळ व बर्फ यापासून तयार झालेले असून आपल्याला सूर्यमालेचाच आपल्या एक घटक म्हणून आपण त्यांना ओळखतो. दीर्घ मुदतीचे धूमकेतू आणि अल्प मुदतीचे धूमकेतू असे धूमकेतूंचे वर्गीकरण दोन मुख्य प्रकारामध्ये करण्यात आलेले आहे. यामध्ये दीर्घ मुदतीचे धूमकेतू म्हणजे 200 वर्षापेक्षा अधिक कालावधी सूर्याच्या एक फेरी पूर्ण करण्यासाठी लागतात, तर 200 वर्षापेक्षा कमी म्हणजेच अल्प मुदतीचे धूमकेतू या ठिकाणी आपण त्यांचं लक्षात घेऊ शकतो. उल्का आपल्याला कधीकधी आकाशातून चांदणी तुटताना चांदणी तुटल्यावर ती खाली पडताना दिसते, ती एक प्रकारची उल्का असते, त्याला उल्कापात असं म्हणतो. लघुग्रहांच्या पट्ट्यातून हे मोठे मोठे जे शिळाखंड असतात हे पृथ्वीच्या दिशेने येतात. पृथ्वीच्या वातावरणामध्ये घर्षणामुळे ते जळून वरच्या वातावरणामध्येच जिरून जातात, त्याला आपण उल्का म्हणायचं. आणि अशा आकाराने काही मोठ्या असलेल्या खडकांना घर्षण होऊन देखील काही भाग त्यांचा पृथ्वीवर येऊन आपटतो आणि पृथ्वीवर येऊन आपटल्यामुळे पृष्ठभागावरती मोठ्या आकाराचे खड्डे किंवा एक प्रकारे लोणार सरोवरासारखा भाग आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये जसा बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे तसा आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजेच याला उल्का न म्हणता अशनी असं म्हणायचं, म्हणजे पूर्णतः न जळता पृथ्वीच्या पृष्ठभागावर पडणारा जो भाग असतो त्याला आपण अशनी म्हणायचं आणि त्याच्यामुळेच लोणार सरोवर आपल्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे.